गपस गपस गपस. इथं बघ, तुझ्यामुळं त्या बिचाऱ्यांना येता येत नाही. हे बघ कसे दरवाज्यात उभे आहेत. काय काळू, काळू काय काळू बघा, हा बघा काळू माझा आलाय ना. टायगर येडा आहे हा, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. हा हा, तो येडा झालाय, तो येडा झालाय. नाही भुकाच्या नाही काळू. काळू तू गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना. हा दोघं जोडीने आलेत. हिचं नाव काय आई?
संता.
संता. संता, शांता आणि हा काळू, दोघं बिचारे इथंच असतात बसलेले.
शांता शांता.
मी मागच्या वेळेस आलेली तेव्हा नाही का याला हळद वगैरे लावलेली बघा मागच्या वेळेस, तर झालेलं आहे व्यवस्थित आता बघायला, कुठंच काय अशी जखम नाही आहे ना कालू. हा ग माझं बाळ ते. आपण हा येडा कुठं त्यांना भुकतोय. आता कोणी आलं की नवीन भुकणार. बाबू गप जाऊ दे, ते आपलेच आहेत बाबू. मला म्हणतोय काळू नको, जाऊ दे जाऊ दे, येडा आहे तू, येडा आहे काळू. टायगर आहे ना, येडा आहे. ए गप्प बस, गप खाली बस, चल कानच फोडी. गावचे जनावर आहेत, गावठी जनावर देतील ना तुला. गप. त्याला आईने जेवण बनवलंय,
जेवून घ्या.
आता जेवायचंय. काय काय जेवण बनवलंय ते बघूया. ए बाबू सोडू नको रे, नको त्या बिचाऱ्याला, त्या काळू रे, तो आत येईना झाला.
नाही सोडत बाबा, याला नाही.
हा तो बघणार रे तोय का.
जाऊ दे, मला मदत येईल तिकडं.
आता काय करते?
मी मला पोला घालतो मुगाच्या पिठाचा.
हा आईचं श्रावण आहे ना आईचा.
गेल्या वर्षी पण श्रावणात पण आलेली.
हा ना, आम्ही श्रावणातच येतो आणि बिचारीला त्रास देतो. तर इथं मच्छी घेतलेली आम्ही येतानी. तर ही बघा मच्छी मस्तपैकी तळले आहे ना. आणि इकडे चुलीवरती, हा आणि इथं भाकऱ्या पण केल्यात चुलीवरतीच. इकडं आमची चूल असते या पडवीमध्ये. आमच्या इथं पडवी बोलतात बरं का, असे झोपडं असतं ना छोटंसं बांधलेलं, त्याला पडवी. म्हणजे चुलीचं जे रूम असतं त्याला आम्ही पडवी बोलतो. आणि इथं ही फाटी आहेत, म्हणजे लाकडं चुलीला जाळायची. ही चूल आहे. हे आमची पडवीचं रूम, पडवीचं रूम. अजून इकडून हे किचन रूम, हे इकडे टॉयलेट आहे, इथे बाथरूम आहे. यांनी बांधताना थोडंसं हे केलं, त्याच्याच बाजूला किचन केलंय. तर माझी आई एकटीच असायची तेव्हा, म्हणून म्हणली जाऊ दे मला एकटीला कुठं काय लागतंय जास्त. तर आता मी आईला सांगितलं इथं नळ आहे ना, तर इथं थोडंसं कटडा करून घे, म्हणजे भांडी वगैरे घासायला तिला होईल. तर आई बोलली उद्याच करून घेते मी.
है ना. तर आता ही बनवते मुगाच्या डाळीचा पोळा. तर त्यासाठी काय आई, मिरच्या घेतल्या काय, मसाला, कोथिंबीर आणि कांदा.
कोथिंबीर नाही, मसाला टाकेल.
तर आईचा आणि
भावाचा.
भावाचा मोठ्या हे आहे.
श्रावण महिना गणपती येतो ना.
श्रावण महिना गणपती घरात बसतो ना, मग श्रावण महिना पाळतात कोकणात मोस्टली सगळीजणं. सगळ्यांच्या म्हणजे घरात गणपती आहे तर सगळीजणं श्रावण महिना पूर्ण गणपती जाईपर्यंत पाळतात. तर टायगरची आता तिकडे थोडीशी झोप काढलेली आहे आणि ते बिचारे सगळे दोघंजण येऊन बसले रे. पण काय टायगर, तू त्यांना काही करू नको, दोस्ती कर, गप्प बस गप. मी बसते इथंच, हा मी इथंच बसते, मी कुठे जात नाही. आणि तुझं टायगरचं जेवण पण झालेलं आहे. शांता तिकडं आहे का, पण तो काळू नाही पळत, तो काळू डायरेक्ट हे करतो, तो त्या टायगरला राग देतो पण हे नाही करत, मारत नाही. आता जेवायचंय.
हे दोघे जण येत आहेत काय?
हा ती दोघं जण कुठे गेलीत बाहेर गावात जरा फिरून येतो बोलले, गेलेत गावात फिरतायत. आणि कसली?
बनवली ना का मुगाची का मग त्याची ती बारीक कणी ती काळीसारखी येते ना.
हा म्हणजे सालांसकट.
नाही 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 नाही, सालांसकट नाही, साला फेकून द्यायच्या, पण ती बारीक कणी निघते ना जरा काळी काळी, ती घ्यायची.
हा अख्खे मूग असतात ते तू पहिले त्याची जात्यावरती डाळ बनवते.
ती त्याची डाळ बनवतो आम्ही. हां हां, ते चालला ना कणी कणी निघते,
हा आणि मग त्याच्यानंतर आणि ते चाळल्याच्या नंतर हा काय काय म्हणजे कणी असते, त्या कणीला कसं थोडीशी साल चिटकलेली असते, त्याचा असा पीठ बनवते ही.
मग ती पीठ बनवायचा आणि कांदा हे करून जात्यावर.
हे कशावर जात्यावर केलं का? हा एवढं बारीक, अरे वा.
हां मग जात्यावर दळला.
आणि मग ते मुगाच्या डाळीचं पीठ आहे सालांसकट.
त्याचा आता पोला बनवायचा.
त्यामध्ये आता मग हळद मीठ मसाला टाकणार आणि कांदा कोथिंबीर.
हां बस, मिरची पण टाकतात पण तो खाणार नाही ना.
हा आमच्या आईचा छोटासा किचन.
किचन
ना गावाला काय लागतंय, नाही तर मुंबईला मला मी जर हे साफ कर ते साफ कर ते आता 4 तास घालवते.
काय नाही,
गावाला बघा माझ्या आईचं असं आहे.
थोडं थोडं टाकायचं सगळं
काही गावाला भेटलं नाही भेटलं आपलं नुसतं ते मसाल्यामध्ये जरी मीठ टाकून खाल्लं तरी भाकरी बरोबर चालतंय.
डाळ मग चालतोय. कधी कधी वांगा पण मी असा मीठ मसाला लावायचा आणि तव्यावरती तळायचा.
तळायचा. हा वांगा तळतात.
नाही बस.
पप्पाचं काम मामा करतोय आज ना, पाय दाबायचं काम. हा सोड बरं आता, परत देतोय, अजून दाब अजून दाब बोलतोय. ए बस झालं बस झालं.
चल बस झालं.
पाय दुखतात.
बस झालं तर.
बस खाली, बस खाली, बस. हा बस बस बस, मी बसली ना. हा बाहेर नको नको नको, बाहेर नको.
बस बस बस.
ते बसलेत रे दोघ जण बसलीत तिथं, ते बघा दरवाजातच गेली वाटतं, गेली बघ, गेले रे. एवढा त्रास नको करू टायगर त्या बिचाऱ्यांना. हा काय ऊ करतो, काय करतात ते तुला, काय करताय? आणि इथं जर ऊ आणि पू केलं ना, मी तुला इथंच सोडून जाणार गावाला कोकणात. आता तो उठून गेलाय ना तरी पण त्याला प्रॉब्लेम आहे बघा. कोणी उठून जाऊ नका म्हणतो, माझ्याजवळ बसून राहा. झोपतो का गपचूप? तुला इथं राहायचंय गावात, गावी राहायचंय नाही ना? तू इथं राहणार आहेस का गावाला? मला सांग आधी. नाही ना राहणार? नाही राहणार ना? राहशील? मग आवाज करायचा नाही, नाही तर मग तुला इथं सोडून जाणार मुंबईला जाताना. मुंबईला नाही जाताना तुला घेऊन जाणार नाही. मग फिरायला आलास ना तू कोकणात, तुला यायचं होतं ना आईच्या गावाला, यायचं होतं का नाही सांग आधी मला. तुला यायचं होतं ना? तू स्वतःहून आलायस ना? तू स्वतःहून निघालास. आम्ही तुला बोललेलो चल म्हणून, नव्हतं बोललेलं. तू स्वतः आलास आणि गाडीत जाऊन बसलास. मग आता नाटकं करायची नाही. आम्ही इथे राहणार, तुला पण राहावंच लागल. तू एकटा जाणार आहेस का घरी? जाशील तू चालत चालत का पळत जाशील? मग गप्पा बस, झोपून घे खाली, झोप. हा येड्यावानी वागायचा नाही. गुड बॉय. घ्या. <laughs> गुमनाम है कोई,
आज दिवसभर खारबार लाईट नव्हती.
बदनाम है कोई, किसको खबर कौन है वो.
घे.
आमच्या इथे लाईट गेलेली आहे आणि माझा पोरगा सैरा वैरा फिरतोय. ए ए पोंगा इकडे ये. आम्ही
अगं मच्छी खाऊन जाईल ना माझं.
माझा बाबल्या नाही खाणार.
ए बाबू संदीप, बॅटरी कुठे ठेवली?
माझ्या बाबल्याला
तुला दिली.
मी आता जा जा दादा कुठे बघ जा बाहेर. दरवाजा लावून घेतलाय, त्याला सोडलंच नाही, कारण त्या काळूला तो फुकतोय सारखा. फुकट रात्रीची भांडणं नको आणि बिचाऱ्याला हे नको. आणि जातच नाही, लाईट दरवाजा चालू आहे वाटतं, पण तो उभा आहे ना तिकडं. हां हे बघा आता आईन जेवणाच्याच वेळेला लाईट गेली, तर आई चाललंय, आईचं चाललंय एक एक आणते मेणबत्ती आणि लावते इकडं तिकडं.
कधी यायची लाईट काय माहिती का, आता आम्हाला अंधारातच जेवायला लागेल. नेहमी आमच्या गावाला आलं की हाच प्रॉब्लेम असतोय, आम्हाला लाईटच जातात बाबा. नाही इकडे नाही जात, कोकणात जास्त जात नाही, पण कसं आता पावसामुळे आहे ना, नाहीतर उन्हाळ्यात अजिबात कधी लाईटी जात नाही हा इकडे. हां
अरे कोणती गेली, चार्जिंगच नाही.
अरे हे घे ना माझा मोबाईल आई, माझ्या मोबाईलला भरपूर चार्जिंग आहे. तुझा पोळा झाला का नाही?
झाला, बारीक करून ठेवला.
हा बघ, हा बघ आई, माझ्या बाबल्याला जेवण देऊ मी. ए आली, ए बाबल्याचे नाव काढलं, आली, ए, आली आली लाईट आली, लाईट आली.
जेवून घ्या आता.
वा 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 वा, मस्त हा, मस्त तागुली.
हे पंखा बंद कर.
आपण जेवण झालं गावात जाऊया ना.
आता काय गावामध्ये तुमचं काम आहे? जेवण घेतलंय आता. हे बघा पापड आणि याचा मुगाच्या डाळीचा पोळा, मुगाच्या काळ्या डाळीचा, मुगाच्या सालांसकटच्या डाळींचा.
गेला तो, मी फोन पण केला नाही. काळ्या डाळी.
अरे अजून एक तांबे कुठे?
ते कोण आलंय?
मग
श्रवण. कुठं होतास बाबा तू? कामाला गेलेला? हा गॅरेजला गेलेला. हा
तुला पिनकोड नाही माहिती आपलं?
अरे ते ते पार्सलचा.
जा मामाला भेट जा. हा भेट मामाला. हा बघितला का माझा टायगर?
बघितलं बघितलं.
टायगर तो बाहेर चल जा, चल म्हणतोय, बाहेर चल घेऊन मला, नंतर घेऊन जाणार. हा नंतर शिसू करून यायचा. आता इथं बस, आता आपल्याला जेवायचंय. हा बसा बसा
धुवायला लाईट चालू कर.
अरे मग बोल ना असं.
बसा बसा. गुड बॉय माझं बाळ, ते गुणाचं बाळ ते ग, माझं सोनं बाळ.
सोनाबाद, सोनाबाद बघा बाबू ये.
ए बाबू चल जेवायला चल म्हटलं तर लगेच बघतो हा पोरगा.
इथंच बस, इथंच बस.
मग इधरच बसेगा, मग इधरच
हा तू इथे
अरे आपल्याला लोणचा बाईने आणलं बघ
बसेगा. कुठे आहे?
थांब, कुठे आहे मला सांग ना, मी देते.
फ्रीजमध्ये. आणि चमचा पण
फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये पण ब्लॅक डब्बा आहे.
कुठे का ठेवलाय?
ब्लॅक
जा ना इथून, तू इथं काय करतोय?
फ्रीज
हे कुठलं आहे का?
आण
तो तुला काय करतोय?
बघ ना, घाबरतोय.
लाईटी बंद करतोय.
मी कुठं काय केले? फ्रीजमध्ये हे घ्या, लाईट बंद करतो.
नाही तर काय.
घ्या बाबू ये.
बघ ना,
ए बाबुडी श्रवण ये जेवायला.
हे धर.
जेवलास?
आहे.
येडा या काय घेऊन आले?
अरे काय ब्लॅक
टायगरचं चिकन आहे, चिकन आणलंय चिकन.
मला काय माहिती?
कलरचा डबा आहे सांगितलं.
तो ब्लॅक कलरची पिशवी घेऊन आला येडपट.
ब्लॅक कलरची पिशवी बोलली.
हा बघ कुठे, इकडं बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, याला काय बघायची काही आहे. हा चल चल खावा काय नाही, हे घे घे. हा यालाही खावा द्यायचे, थांब. हा चल ये. हा हे बघ, हे बघ घेतलंय, चल या या.
बोलू का? बोलू का?
हे घे डब्बा.
व्हिडिओ काढले मी पाठीमागून.
हे बघ इकडं आणलं, या. हा घे.
कोकणीचे
हे बघ रे.
दाखवू का तुला व्हिडिओ? दाखवायचा.
ए माझी बकरी बघायची का बकरी? हे बघ, जा तिकडं.
चमचा कुठे?
अरे गवार पण खाता?
गवर सगळं खातो बाबू. इकडे ठेवले हा, हे बघ, एक एक करून खा हा तू सगळी.
आंबाचा आहे.
हा हे बघ इथे ठेवते मी.
मला आंबा.
नाही आलं.
चल ये इकडं, जा.
काय बघ मिरची आहे.
जा तिकडं, आम्ही जेवतो आता. जा तिकडं बस जा.
लिंबूच आहे.
गावाला फटाफट चार्जिंग होते रे.
अरे काय दोन्ही मिक्स आहे जमता नाही.
तिथं नाही, हे बघ इथं आहे, इथं. हा.
जाम झाला.
समीर बस आणि हे बघ.
हा, अरे बाबा मला तो बोल.
तो नाही आहे.
खा, भूक लागली त्याला आता.
हा वरचा हिरवा कुठला आहे?
मिरचीच आहे.
चला जेवणामध्ये बघा
मच्छी.
मच्छी तळलेली आणि ह्या आईचा मुगाच्या पिठाचा पोळा, पापड, तांदूळाची भाकरी.
मुगाच्या पोशाचा पोला.
चला मंडळी या जेवायला. आता मी पहिले काय टेस्ट करणार आहे माहिती का, हा मुगाच्या पिठाचा पोळा, कारण हा मी खूप वर्षापूर्वी खाल्लेला, तर आज मी आईला म्हटलेलं बनव. तर हे बघा,
आहे.
लाईट गेली परत, झालं.
सवना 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 सवना.
<laughs> आता आम्ही लावले मेणबत्त्या, मोबाईल, सगळ्यांच्या टॉर्च चालू केल्यात. तर आता मी खाते ही मच्छी. मच्छी खाऊन बघते कशी लागते, है ना.
कोण आलाय रे? अजून गणपतीला टाइम आहे.
मस्त, एकच नंबर. चला आता सगळं जेवण कंप्लीट करते. तर मंडळी सर्वांनी जेवायला या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या नवीन आणखीन एका व्हिडिओमध्ये.
ए ती लाईट लाव.
आणि माझा बाबल्या बघा इकडे बसलाय, माझ्या वाटीमागं बसलाय. हा बघा,
दिसत असं ठेवायला पाहिजे ना.
मग हा काय सगळं बायकर.